राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप वळसे पाटील यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संभाव्य तारखांबाबत अंदाज वर्तवला. 15 डिसेंबरला जिल्हा परिषदा पंचायत समितीसाठी मतदान होईल तर महापालिकेसाठी 15 जानेवारीला मतदान होईल आणि 31 जानेवारीला मतमोजणी होईल असा अंदाज वळसे पाटलांनी वर्तवलाय. तर वळसे पाटलांच्या या भाकिताबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली असून विरोधकांनी वळसे पाटलांवर निशाणा साधलाय.
माझी जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे साधारणपणाने 15 डिसेंबरला जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं मतदान त्या ठिकाणी होईल.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटलांचं हे वक्तव्य.
साधारणपणाने 15 डिसेंबरला जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं मतदान त्या ठिकाणी होईल.
राज्यात महापालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू आहे. अनेक महापालिकांमधील प्रभाग रचना पार पडली आहे. आरक्षणाची सोडतही लवकरच काढली जाणार आहे. निवडणुकीच्या तारखा अजूनही निवडणूक आयोगानं घोषित केलेल्या नाहीत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप वळसे पाटील यांनी या निवडणुकीच्या तारखांबाबत आपला अंदाज वर्तवलाय.
माझी जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे साधारणपणाने 15 डिसेंबरला जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं मतदान त्या ठिकाणी होईल आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू असताना महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होतील आणि 15 जानेवारीला त्याचं मतदान होईल आणि 31 जानेवारीपूर्वी हा सगळा कार्यक्रम निवडणुकीचा संपलेला असेल.
दिलीप वळसे पाटलांच्या या अंदाजानंतर राजकारण पेटलं नसतं तर नवलच. मतदार याद्यांच्या घोळासह ईव्हीएम विरोधात सध्या विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. मतदार याद्यांमधील घोळ दूर होत नाही तोपर्यंत निवडणूक पुढे ढकलावी अशी मागणी केली जातीये. तसंच निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्यानं केला जातोय. अशातच आता निवडणुकीच्या तारखांबाबत दिलीप वळसे पाटलांनी केलेल्या भाकिताबाबत विरोधकांनी त्यांच्यावर निशाणा साधला, तर दुसरीकडे सत्ताधारी मात्र सारवासारव करतायत.
विरोधी पक्ष सातत्यानं निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवर, त्यांच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उभं करत असताना त्यावर निवडणूक आयोग एकही शब्द बोलत नाहीत. पण सरकारचे मंत्री जर कार्यक्रम जाहीर करत असतील तर निवडणूक आयोग नावाच्या स्वतंत्र यंत्रणेची देशाला व्यवस्था नाही, हा याचा गरज नाही, याचा हा त्याचा अर्थ आहे.
अंदाज केला असेल. आपण सांगतो की बाबा ज्याप्रमाणे प्रक्रिया चालू आहे निवडणूक आयोगाची, प्रभाग रचना आली, आरक्षण झाले, मतदार यादी आल्या, त्यावरून असं वाटतं की निवडणुका यावेळी होतील, तसे वळसे पाटील बोलले असतील. त्यामुळे एवढं त्याला काही हे नाही. निवडणूक आयोग आपला तारखा घोषित करतील. वळसे पाटील जे बोलले असतील ते अंदाजावर बोलले असतील की प्रभाग रचना झाली आहे, मतदार यादी आली आहे, आता निवडणुका इथपर्यंत लागू शकतात. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये अंदाज बांधला असेल. निवडणूक आयोगाच्या तारखे घोषित करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला.
राज्यात लवकरच निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा राज्य निवडणूक आयोगाकडून केली जाणार आहे. त्यावेळी दिलीप वळसे पाटील यांनी निवडणुकीच्या तारखांबाबत व्यक्त केलेला अंदाज खरा ठरतोय की खोटा हे स्पष्ट होईलच. मात्र तोपर्यंत राजकीय वर्तुळात निवडणुकीच्या तारखांबाबत अंदाज अपना अपना सुरूच राहणार इतकं नक्की. Bureau report, news18 Lokmat.